वयाने मोठ्या असणाऱ्या स्त्रिया किंवा पुरुष सुद्धा प्रेमात पडतात, कारण प्रेम म्हणजे भावना, ओढ, आपुलकी आणि मानसिक जवळीक यांचा संगम. पण समाजात एक चुकीचा समज अजूनही खोलवर रुतलेला आहे की प्रेम हे फक्त तरुणांचे क्षेत्र आहे. विशेषतः वयाने मोठ्या व्यक्ती प्रेमात पडल्या की त्यांच्याकडे शंका, टवाळी, टीका आणि अनास्थेने पाहिलं जातं. मग त्या स्त्रिया असोत किंवा पुरुष. पण वास्तव वेगळं आहे आणि विज्ञान, मानसशास्त्रही हेच सांगतं की प्रेमाच्या भावना या वय, लिंग, परिस्थिती, सामाजिक भूमिका यावर अवलंबून नसतात. या लेखात आपण पाहू की वयाने मोठ्या व्यक्ती प्रेमात का पडतात, यामागे काय मानसशास्त्रीय कारणं आहेत, समाज याकडे कसं पाहतो आणि अशा प्रेमात पडलेल्या व्यक्तींचं मानसिक आरोग्य, भावनिक गरजा आणि नात्यांची गुंतागुंत काय असते याचा सखोल अभ्यास करूया. नंबर एक, प्रेमाची भावना आणि वय. मानसशास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर प्रेमाची भावना ही एका विशिष्ट वयापुरती मर्यादित नसते. माणसाच्या मेंदूतील ऑक्सिटोसिन, डोपामिन, सेरोटोनिन यासारखी रसायने प्रेम निर्माण करतात. ही रसायनं कधीही आणि कोणासाठीही सक्रिय होऊ शकतात. फक्त शरीरच नव्हे तर मनही तयार असावं लागतं. त्यामुळे एखादी व्यक्ती चाळीस, पन्नास, साठ किंवा त्याही पुढच्या वयात प्रेमात पडते तर त्यात काहीच अजीब किंवा अमान्य असं नाही. नंबर दोन, वयाने मोठ्या व्यक्ती प्रेमात का पडतात? भावनिक गरज. वय जसजसं वाढतं तसतसं एकटेपणाची भावना अधिक तीव्र होते. पती किंवा पत्नीच्या निधनानंतर, घटस्फोटानंतर किंवा मुलं मोठी होऊन वेगळी राहू लागल्यानंतर अशा व्यक्तींना भावनिक आधाराची गरज भासू लागते. ही गरज फक्त मैत्रीपुरती मर्यादित राहत नाही, तर ती हळूहळू प्रेमाच्या भावनेत रूपांतरित होते. स्वतःची ओळख पुन्हा शोधणे. मध्यवय किंवा वयोवृद्ध वयात अनेक लोक एक वेगळा आयडेंटिटी क्रायसिस अनुभवतात. आपण आयुष्यात काय केलं, अजून काय करायचं आहे, आपल्याला कुणाची गरज आहे की नाही, अशा प्रश्नांनी आपण ग्रासले जातो. त्यात जर कुणी आपल्यावर प्रेम करतं, आपली काळजी घेतं, आपल्याला विशेष वाटू देतं, तर त्या व्यक्तीबरोबर एक भावनिक बंध निर्माण होतो. समजून घेणारा जोडीदार. काही वेळा तरुण वयात झालेलं लग्न केवळ कर्तव्यपूर्तीसाठी होतं, पण वय वाढल्यावर आपल्याला अस्सल मैत्र, संवाद, जाणीव आणि म्युच्युअल रिस्पेक्ट असलेला जोडीदार हवा असतो. अशावेळी जर कोणाशी तशी जवळीक निर्माण झाली तर प्रेमात पडणं अगदी नैसर्गिक होतं. प्रौढ वयातील आकर्षण. मानवाच्या मेंदूत रिवॉर्ड सेंटर असतो, जो आनंददायक अनुभवांचं मूल्यांकन करतो. जर एखादी व्यक्ती आपल्याला भावनिक किंवा शारीरिक सुख देते, आपल्या गरजा पूर्ण करते, तर डोपामिन स्राव होऊन त्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाढतं. हे आकर्षण कोणत्याही वयात होऊ शकतं. नंबर तीन, समाजाची नजर आणि दबाव. समाज मात्र अजूनही वयाच्या निकषांनुसार प्रेमाच्या संकल्पना ठरवत असतो. विशेषतः स्त्री वयाने मोठी असेल आणि पुरुष लहान असेल तर त्या नात्याकडे अत्यंत शंकास्पद नजरेने पाहिलं जातं. पुरुष वयाने मोठा असेल आणि तरीही जर तो प्रेमात पडत असेल तर समाज म्हणतो, अजूनही हा थांबत नाही. ही समाजाची मानसिकता शरीरावर केंद्रित असते, मनाच्या गरजांकडे दुर्लक्ष करत असते. सामाजिक टीका.
हिला अजून काय हवं आहे, अजून प्रेम सुचतं, हा वय झाल्यावर पण खेळ खेळतोय. या टीका व्यक्तींच्या मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम करतात. नंबर चार, मानसशास्त्रीय दृष्टिकोन, अटॅचमेंट थेरी. अटॅचमेंट थेरीनुसार माणसाला आयुष्यभर बॉन्डिंगची गरज असते. ही गरज बालपणात निर्माण होते, पण ती वृद्ध काळातही टिकून राहते. सेक्युअर अटॅचमेंट असलेल्या व्यक्ती नात्यांमध्ये स्थिरता शोधतात आणि त्यामुळेच त्या दुसऱ्याशी जवळीक निर्माण करतात. एरिक एरिक्सनचं मानसशास्त्रीय मॉडेल. एरिक्सनच्या विकासात्मक टप्प्यानुसार वयाच्या चाळीस ते पासष्ट वयोगटात जनरेटिव्हिटी व्हर्सेस स्टॅग्नेशन हा मनोविकासाचा टप्पा असतो. या काळात माणसाला आपल्याला कोणी हवं आहे, आपण कुणासाठी काहीतरी करत आहोत अशी भावना हवी असते. प्रेम हे त्यासाठी एक प्रभावी माध्यम ठरतं. पासष्ट नंतरचा टप्पा म्हणजे इंटिग्रिटी व्हर्सेस डिस्पेअर. येथे माणूस आयुष्याचं पुनरावलोकन करतो. जर त्याला कोणाचं प्रेम लाभत असेल तर त्याला आयुष्य सफल झाल्यासारखं वाटतं. नंबर पाच, उदाहरणं आणि वास्तव. मैत्रीचं रूपांतर प्रेमात. सुभाष अठ्ठावन्न वर्षाचे. त्यांची पत्नी काही वर्षापूर्वी वारली. ते एकटे राहत होते. त्यांच्या वयोगटातील अनुराधा नावाच्या महिला त्यांच्या सोसायटीमध्ये होत्या. दोघांची सुरुवात मैत्री म्हणून झाली. रोज एकत्र चहा, फिरणं, चर्चा करता करता दोघंही एकमेकांच्या सवयींचं महत्त्व जाणून प्रेमात पडले. तरुण जोडीदार असलेली स्त्री. रश्मी या पंचेचाळीस वर्षाच्या असलेल्या स्त्रीचं बत्तीस वर्षीय पुरुषासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले. समाजाने खूप टीका केली, पण त्या दोघांचं नातं आधारित होतं परिपक्वतेवर, समजुतीवर आणि समोरासमोरील आदरावर. नंबर सहा, वय आणि शारीरिक आकर्षण. आपण मान्य करूया, प्रेमामध्ये शारीरिक आकर्षण हा घटक असतोच, पण वयाने मोठ्या व्यक्तींमध्येही काम भावना पूर्णपणे नष्ट झालेल्या नसतात. वय वाढल्यानंतर त्या भावना बदलतात, परंतु नाहीशा होत नाहीत. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या एका संशोधनानुसार पन्नास नंतरही साठ टक्के लोकांनी इंटिमेसीची गरज असल्याचं मान्य केलं. नंबर सात, मानसिक आरोग्यावर होणारे परिणाम. वय वाढल्यानंतर प्रेमात पडणाऱ्या व्यक्तींच्या मानसिक आरोग्याविषयी काही सकारात्मक गोष्टी दिसतात. एकटेपणा कमी होतो, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो, नवीन उद्दिष्ट मिळतात, आत्मविश्वास वाढतो, दैनंदिन जीवनात आनंद वाढतो. या उलट जर समाजाच्या दबावामुळे हे नातं व्यक्त करू दिलं नाही तर नैराश्य, आत्मगौरव कमी होणे, चिंता आणि अपराधगंड हे परिणाम घडू शकतात. नंबर आठ, काय बदलायला हवं? समाजाने दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. प्रेम हा काही वय, शरीर किंवा समाजाने ठरवलेला निकष नाही. प्रेम म्हणजे दोन मनांचा सहवास. म्हणून वयाच्या आधारे नात्यांची समीक्षा करणं बंद केलं पाहिजे.
नात्यांचं मूल्य समजून घेणं. कोणतेही नातेसंबंध म्हणजे जबाबदारी, परिपक्वता आणि परस्पर समजूत. वयाने मोठ्या व्यक्तींमध्ये ही समजूत अधिक असते, त्यामुळे त्यांचं प्रेम अधिक स्थिर, शांत आणि परिपक्व असतं. मुलांनी पालकांच्या भावना समजून घ्याव्यात. अनेक वेळा मुलं आपल्या मोठ्या वडिलांना किंवा आईला दुसऱ्या कोणाशी प्रेमात पाहून चिडतात, लाज वाटते. पण यामागची मानसिक गरज समजून घेतली तर नातेसंबंध टिकून राहतात. वयाने मोठ्या असलेल्या स्त्री किंवा पुरुष प्रेमात पडतात, कारण ते माणूस आहेत. त्यांच्या भावना, इच्छा, गरजा अजूनही जिवंत असतात. त्या भावना जर कोणाशी शेअर करता आल्या तर आयुष्य आणखीन अर्थपूर्ण होतं. प्रेम म्हणजे आयुष्याच्या कोणत्याही वळणावर आपल्याला समजून घेणारा, आपल्यासोबत चालणारा आणि न थांबता साथ देणारा जोडीदार मिळणं. आणि ते प्रेम कोणत्याही वयात फुलू शकतं, फक्त त्यांना सन्मानाने जगता येण्याची संधी मिळणं आवश्यक आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.